दोन वेगवेगळ्या कंपनीत घरफोडी करणाऱ्या दोन टोळ्या एमआयडीसी पोलिसांच्या गुण्हेोध पथकानं जेरबंद केल्यात प्रेरणा इंडस्ट्रीज आणि महालक्ष्मी युनिएगम या दोन वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये रात्रीच्या वेळी घरफोडीच्या घटना घडल्या होत्या साई प्रेरणा इंडस्ट्रीज या कंपनीतून तीन लाख तीन हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या व वा अॅल्युमिनियमच्या वायरिंग असा मुद्देमाल चोरी झाला होता तसेच महालक्ष्मी युनिएक्झिम कंपनीतील पन्नास हजार रुपये किमतीचे दोन किलो चांदीचे साहित्य व साठ हजार रुपये रोख असा मुद्देमाल चोरी झाला होता या दोन्ही घटना प्रकरणी एम आय डी सी पोलिस स्टेशनला दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले होते कंपनीतील चोरी करणारे संशयित उमेश उर्फ संतोष राजपूत राहणार सुप्रीम कॉलनी जळगाव आकाश सुरेश शिंदे राहणार साईनगर कुसुंबा आणि पृथ्वीराज उर्फ डुब्रा बच्चन बागडे यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे पोलीस कोठडी दरम्यान त्यांच्या ताब्यातून एक लाख अकरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे